नमस्कार, एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी कृती समितीच्या वतीने आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले होतं आणि या जन आक्रोश मोर्चामध्ये नेमकी शेतकरी कृती समितीची काय भूमिका ठरली ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत आहेत शेतकरी कृती समितीचे काही सन्मान्य पदाधिकारी आहेत, तर आपण आता भैयांशी या विषयावरती बोलणार आहोत. भैया नमस्ते, एम न्यूज मराठीमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्ते.
आज जन आक्रोश आंदोलनाची या ठिकाणी चर्चा होणार होती, काय नक्की भूमिका आज ठरली शेतकरी कृती समितीची?
नाही, एकंदरीत आता जवळजवळ 1.5-2 तास झाले कृती समितीच्या वतीने सभासद इथं आले होते. पण मला दुर्दैवाने मला मुद्दाम सांगायचं आहे की वास्तविक हा जो काय भाव डिक्लेअर केलेला आहे चेअरमननी आणि 4 महिन्यानंतर 3150 रुपये FRP जी आहे ते सुद्धा आम्ही वरचे पैसे 500 रुपये टनाप्रमाणे आम्ही देऊ आणि त्यात परत अजून म्हटलेत की अनुदान देऊ. हे वास्तविक सगळं जे आहे हे सगळा गोलमाल करणारी गोष्ट आहे काय, कारण हे सगळं आमच्या समोर हे झालेलं आहे. अजित पवारचं एकच म्हणणं आहे की कागदपत्र पाहता 2800च्या वर आपण देणं योग्य होणार नाही, नाही तर कारखाना भविष्यात अडचण येतील. आणि 100% मी बी अजित पवार जर का ते म्हणतात त्याप्रमाणे जर का खरं असेल तर मी सुद्धा त्या मताशी सहमत आहे, कारण आम्ही कारखान्याचे संस्थापक सभासद आहोत. कृती समितीने गेले 25 वर्षात कधीही कारखाना मोडून आम्हाला पैसे द्या अशी भूमिका कधीही घेतलेली नाही आहे आणि भविष्यातसुद्धा आम्ही घेणार नाही. आता बऱ्याचशा वक्त्यांच्या बोलण्यातनं जे काही आलं ते असं बोलण्यातनं येत आलेलं आहे की शेतकरी कृती समिती पहिल्यापासून काम करत आली शेतकऱ्यांच्यासाठी, परंतु दुर्दैवाने सोमेश्वर कारखान्याच्या परिसरामध्ये सभासद जागृत व्हायला तयार नाही, सभासद तोंडावर यायला तयार नाही. सभासद फक्त वाट पाहतोय की कृती समिती ॲक्शन केव्हा घेईल, कृती समिती पेपरच्या माध्यमातून प्रेसनोट केव्हा देईल आणि भया काय करतात, भयाने हे केलं पाहिजे, भयाने ते केलं पाहिजे. मी 4 दिवसापूर्वीच मी स्पष्ट शब्दात मी बोललेलो होतो, सभासद जर का साथ देत नसतील तर कृती समितीसुद्धा वेळ आली तर आता थांबण्याची भूमिका घेऊ शकते. आणि आता बहुतांश सगळ्या सभासदांच्या वक्त्यांच्या बोलण्यातनं एकंदरीत असं दिसतंय की आपण आता सध्या शांत राहणे, मोर्चा वगैरे काय काढायचा नाही, कारण एक तर आजही सातव्यातली ऊसं सभासदांची गेलेली नाहीत. दुसरी गोष्ट, काटा जर का बंद करायचं म्हटलं तर परत तोडणी वाहतुकीचा खेळ खंडोबा होऊ शकतो. निम्मा पिरियड कारखान्याचा तर गेलेलाच आहे, आता फक्त निम्मा राहिलेला आहे. जर का आंदोलन केलं, काटाबंद जर का केला तर नुकसान शेवटी सभासदांचीच होणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला ज्या सभासदांची ऊसं गेलेली आहेत की जे लोक आता नाराज आहेत, चिडून आहेत, पण पुढं इथं यायला तयार नाहीत. मग आम्ही म्हणतो की एवढे वर्ष जर का आम्ही तुमच्यासाठी करत असलं आणि तुम्ही जर का आता इथं सभेला जर का येत नसाल तर मग कृती समितीने तरी प्रत्येक वेळेला कशाकरता करावं? त्यामुळं सगळ्यांचं मत तर असं झालेलं आहे की ह्याच्यावर काही करायचं नाही, करू नये, असं कृती समितीच्या बहुतांश सगळ्या सभासदांचं म्हणणं येते की जी मिळेल ते घ्यायचं, लोकांना कळू द्या काय आहे काय नाही ते. पण माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की आपण हे सगळं जे आहे शिष्टमंडळ परत आपण अजित पवारकडं आपण जाऊ, अजित पवारला सांगू की बाबा हे 2800 रुपये जे काही दिलेले आहेत ह्यात दादा तुम्ही फेरविचार केला पाहिजे.
पुन्हा एकदा आपलं
किमान 3000 3100 रुपये का होईना हे सभासदांना मिळाले पाहिजे. व्याज त्याचं जे काही नियमाप्रमाणे आहे ते मिळालं पाहिजे. गेटकेन 100% बंद केला पाहिजे. आणि जो काय कारखान्यावर जो काय भ्रष्ट कारभार जो काय चाललेला आहे, चुकीच्या पद्धतीने मॅनेजमेंटचं काम चाललेलं आहे, संचालक बोर्डाचं काम चाललं आहे, त्याला आळा बसला पाहिजे. अशा काही गोष्टी ज्या काही गांभीर्य कारखान्याच्या बाबतीत आहे हे अजित पवारच्या निदर्शनास आणून द्यायचं. त्याच्यावर अजित पवार ॲक्शन काय घेतात हे पाहायचं आणि वेळ आली तर पुन्हा शेतकरी कृती समितीनी मिटिंग घ्यायची आणि मिटिंगमध्ये प्रत्येक गावातनं स्पीकरवर शेतकरी जागृत करण्याच्या दृष्टीने आपण माईकद्वारे स्पीकरद्वारे आपण तो त्या पद्धतीने प्रयत्न करायचा आणि नंतर एक दिवस कुठला तरी धरायचा सगळ्यांच्या विचाराने आणि मग मोर्चा काढायचा आणि त्याच्यावर जो काय अंतिम निर्णय जे काय ठरेल त्या पद्धतीने ते करायचं.
तुर्तासाच मग हे आंदोलन जे करणार होतं आपण शेतकरी कृती समिती, ते तुर्तास स्थगित झाले असं समजायचं का?
नाही, असं समजायला तुम्ही काही हरकत नाही आहे. कारण जर का सभासद जर का साथ देत नसेल आणि त्यांना घरी बसून जर का पैसे मिळाले पाहिजेत असं जर का त्यांना वाटत असेल तर दुर्दैवाने कृती समितीला असं सांगावंसं वाटतं आहे की जर का तुम्ही साथ देत नसाल तर कृती समितीला सुद्धा मग थांबण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आता दोनच पर्याय आमच्या दृष्टीने आहेत, ते आम्ही करणार आहोत. एक पर्याय अजित पवारांच्या कानावर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही घालवणार आहोत. त्यांना वेळ दिला पाहिजे म्हणून आम्ही थोडासा 4-8 दिवस त्यांना वेळसुद्धा आम्ही देणार आहोत. आणि त्या वेळेत जर का अजितदादांनी कारवाई जर का ह्याच्यावर काही केली नाही, 2800चं 3000 3100 रुपये जर का डिक्लेअर केलं नाही, व्याज दिलं नाही, तर प्रत्येक 3 स्पीकरच्या गाड्या आम्ही आमच्या पंचक्रोशीत मग आम्ही पाठवणार आहोत. त्या स्पीकरच्या माध्यमातून शेतकरी हा जागा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि एक दिवस कुठले तरी ठरवून मग मोर्चा काढायचा का उपोषणाला बसायचं का काटा बंद करायचा हे मिटिंगमध्ये ठरेल, त्याप्रमाणे पुढली कारवाई केली जाईल.
चेअरमन व कारखान्याचे MD यांचे राजीनामे मागणी करणार असल्याचं शेतकरी कृती समितीच्या आत्ताच्या या मीटिंगमध्ये एक घोषणा करण्यात आली की MD आणि चेअरमन यांचे राजीनाम्याची मागणीपत्र आपण दादांकडे करणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे तर 100% आता कृती समितीच्या मिटिंगमध्ये ठरलेलं आहे की ज्यावेळेला आम्ही निवेदन द्यायला जाणार आहे त्यावेळेला प्रथमतः मागणी आमची अशीच राहणार आहे की ज्या अर्थी अजितदादांचं म्हणणं येते की कागदपत्र पाहता 2800च्या वर आपण देऊ शकत नाही, त्याचा अर्थ कारखान्यामध्ये मोठा गोडबंगाल झालेलं दिसते असं म्हणायला एक वाव आहे. त्याकरिता ह्याला पूर्ण जबाबदार फक्त ना फक्त चेअरमन आहेत आणि त्याबरोबर 2 आणि 2.5 लाख रुपये महिन्याला पगार घेणारे MD व त्यांच्या खालती तो सेक्रेटरी असेल किंवा अजून कोण पदाधिकारी असेल, ह्या 4 जणांचा अजित पवारांनी तात्काळ राजीनामा पहिला घेतला पाहिजे आणि कृती समिती जे काही निवेदन आता देते त्याचा गांभीर्याने दादांनी विचार केला पाहिजे, करावा की जेणेकरून सभासदांना न्याय मिळेल आणि 2 पैसे हक्काचे जे आहेत ते मिळतील.
या ठिकाणी शेतकरी कृती समितीचे काही पदाधिकारी देखील आहेत. 2800 रुपये पहिला भाव दिला आहे. आता तुमचं जन आक्रोश मोर्चामध्ये काय ठरलं आणि काय तुमची भावना?
आमच्या कृती समितीचं असं ठरलं आहे की आम्ही तर आता मोर्चा ह्या संदर्भात जी माणसं आम्ही मोर्चा काढायचा आणि त्यांनी पैसे घ्यायचा असा दृष्टिकोन बरेच वेळा झाला. उभ्या महाराष्ट्राला बाजार मिळवून देणारी ही कृती समिती, या कोल्हापूरपेक्षा पण भयानक आंदोलन करणारी ही कृती समिती. तर आता असं आहे की शेजारच्या कारखान्यांनी 3100 रुपये बाजार देतात आणि सोमेश्वर कारखाना 2800 देतो. तर संचालक बॉडी व चेअरमन यांनी याचाही जबाबदारी घेऊन नैतिक राजीनामा द्यावा ही कृती समिती.
नैतिक राजीनाम्याची मागणी या ठिकाणी केली जाते. काय सांगाल? 2800 रुपये पहिला हप्ता दिलाय, 3300 रुपयाची मागणी होती.
रुपयाची किंमत रोज घसरत चाललेली आहे. आज 86 रुपयाला $1 मिळायला लागला आहे. सोन्याच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. जे सोनं 1 टन ऊस गेल्यानंतर शेतकरी सहजपणे 1 तोळा घेत होता, ते 10-10, 20-20 टन ऊस जाऊनसुद्धा त्या शेतकऱ्याला स्वतःचा ऊस तेवढा घालूनसुद्धा एक तोळा सोनं घेता येत नाही, ही आजची परिस्थिती आहे. आणि
खरं तर महागाई भरपूर वाढली, त्या पटीत ऊसाचे दर वाढले नाहीत अशी यांची भावना आहे. काय सांगाल?
मागणी 3300 आणि डिक्लेरेशन 2800, 500 रुपयाची तफावत असताना बाकीच्या कारखान्यांनी जाहीर केलेले दर आणि सोमेश्वरनी जाहीर केलेला दर याच्यामध्ये सर्व सभासदांनी खरं तर चाणाक्षपणे लक्ष घालायची गरज आहे की आमच्याच कारखान्याला असं का होतं आहे,
सोमेश्वर वरती कुठेतरी राजकारण केलं जातंय,
असं आहे का? तर हे खरं तर 100% केलं जात असावं.
केलं जातंय का? तुम्हाला काय वाटतं? तीव्र भावना आहेत. सोमेश्वरवरती ऊसाचा बाजार देत असताना सुद्धा कुठेतरी राजकारण केलं जातंय असे भावना सभासदांची.
याचा सभासदांनी विचार करावा.
2800 रुपये हप्ता.
सोमेश्वर कारखान्याने 2800 रुपयाचे बाजार दिलेला आहे. ही केवळ आणि केवळ दिशाभूल केली. मी तर म्हणतो, मला वाटतं बहुतेक पाठीमागच्या इलेक्शनमध्ये पैसे खर्च करून सभासदांचं मारण्याचा हा विचार दिसतो यांचा. त्यासाठी त्या सभासदांच्या वतीने मी आपल्या सोमेश्वर कारखान्याचे MD आणि चेअरमन किंवा संचालक मंडळ यांनी एक नैतिक जबाबदारी म्हणून आपला स्वतःचा राजीनामा द्यावा. गोरगरिबाचा प्रपंचाचं उद्ध्वस्त करू नयेत अशी या ठिकाणी माझी त्यांना विनंती राहील.
चेअरमन MD यांना आवाहन केलं जातंय की शेतकऱ्यांचा प्रपंच उद्ध्वस्त करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पदाचा नैतिकता राखून राजीनामा द्या.
ह्यांना जर 3100 रुपये बाजार देता येत नसेल तर ह्यांनी असं आमचं सर्व सभासदांचं असं म्हणणं आहे, त्यांनी ताबडतोब सर्वांनी जे आहे तिथं सगळे पदाधिकारी.
राजीनाम्याची मोठ्या प्रमाणात मागणी केली जाते. काय सांगाल? निषेध.
सोमेश्वर कारखान्याच्या परिसरात 10-20 किलोमीटर असणारे कारखाने जे अगदी मोडकळीस आलेत, अशा कारखाना मग जगदंबा असेल, श्रीदत्त असेल, अशा जवळच्या कारखान्यासुद्धा, प्रायव्हेट कारखान्यासुद्धा 3100 ते 3200 रुपये पहिली उचल जाहीर केले. आणि सोमेश्वर कारखाना हा महाराष्ट्रात चेअरमन साहेबच त्यांच्या ह्याच्यातून भाषणातून म्हणून बोलतात, पहिल्या 5मध्ये पहिला येईल. मग आज दर देत असताना 2800 रुपये, खरं तर हा लाजीरवाणा दर एक सोमेश्वर कारखान्याचा सभासद म्हणून आज या ठिकाणी हा दर घेता असताना मी म्हणजे लाज वाटते सांगायला, परिसरात एवढा दर मला मिळाला आहे. मी या निर्णयाचा जाहीर निषेध करतो आणि याची किंमत पुढं भविष्यात चेअरमनला, संचालक मंडळाला आणि दुर्दैवाने आदरणीय नेते अजितदादांना मोजावी लागेल असे.
दादांना देखील या 2800 रुपये पहिल्या उचलीचा जो निर्णय आहे त्याची किंमत भविष्यात भोगावी लागेल अशा तीव्र भावना या ठिकाणी सभासद बोलतायत. काय सांगाल? 2800 रुपये पहिला बाजार दिलाय, 3300 रुपयाची कृती समितीची मागणी आहे.
2800 रुपये पहिला बाजारभाव दिला तो तो प्रथम अमान्य आहे आणि 3300 रुपयाची मागणी ही पूर्णपणे बरोबर आहे.
समजा अजितदादा त्यांचा स्वतःचा जरणेश्वरचा कारखान्याचा बाजारभाव 3100 रुपये प्रथम देत असतील, मग सोमेश्वरच्या सभासदांनी 2800 का घ्यायचा? हा पण संशोधनाचा एक भाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 2 वर्षापासून जी साखर निर्यात बंदी केली आहे केंद्राने, त्याचा सगळ्यात जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. मी या प्रेस नोटच्या द्वारे कारखान्याला मागणी करतो की 2 वर्षात साखर निर्यात बंदी केल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्याचं प्रतिटनाला किती नुकसान झालं आणि कारखान्याचं याचं आर्थिक नुकसान किती झालं ह्याचाही एकदा अभ्यास करून कारखान्याने त्याचं परिपत्रक काढून केंद्र सरकारने कसं चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यावर अन्याय केला आहे याचा पण एकदा सर्वे करण्यात यावा.
2 वर्ष झालं खरं तर साखरेची निर्यात बंदी आहे, त्याचा देखील मोठ्या प्रमाणात फटका बसत असल्याचा या ठिकाणी काही शेतकरी आहेत त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आणि चेअरमन व MD यांचे त्वरित राजीनामे घेण्यात यावेत अशा देखील शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहेत.